तर चला तर आज बनवूयात एकदम खुसखुशीत आणि एकदम वेगळा, कधीही तुम्ही न बघितलेला पदार्थ, एकदम मस्त एकदम टेस्टी असा लागतो. मटण असू दे, म्हणजेच नॉनव्हेज व्हेज दोन्ही बरोबर, कुर्मा असू देत, चिकन असू देत, त्याच्यावरती खूप छान लागतो. एकदम खुसखुशीत आणि एकदम असा टेस्टी आणि नवीन रेसिपी. नमस्कार, मी सुप्रिया, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. एकदम नवीन रेसिपीसोबत मस्त अशी खमंग आणि खुसखुशीत रेसिपी बनवणार आहोत. चला तर जास्त न वेळ घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम त्या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे ओला नारळ. ओला नारळ फोडून घेतलेला आहे, बघू शकता. छान अशी त्याची वाटी काढून घेतलेली आहे आणि त्याची साल आपण असं पिलरच्या सहाय्याने सगळी साल काढून घ्यायची किंवा चाकूने देखील तुम्ही काढू शकता. आणि स्वच्छ धुवून अशा पद्धतीने चिरून घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा, साल काढून घ्या. त्यामुळे छान अशी पांढरी शुभ्र आपली ही रेसिपी होते. व अशा पद्धतीने मोठे मोठ्या पीसमध्ये आपण कट करून घेणार आहोत व याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही खिसून देखील घेऊ शकता, बारीक जर खिसणी असेल तुमच्याकडे तर. या ठिकाणी याला बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकता. त्या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे या ठिकाणी तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ तुम्ही घरी देखील बनवलेलं घेऊ शकता किंवा विकतचं तरी देखील चालेल. चवीनुसार मीठ आणि खोबऱ्याचा खीस घातलेला आहे एक दोन ते अडीच चमचे. आपण या ठिकाणी खोबऱ्याची पुरी बनवतोय, ओल्या नारळाच्या खो खोबऱ्याची पुरी. तर त्यासाठी वेगळं काय लागणार नाही. तर या ठिकाणी कडकडीत गरम पाणी आहे, त्यामध्ये जिरे, आलं आणि मिरची ठेचून त्यामध्येच टाकलेलं आहे, म्हणजे त्याचा स्वाद या पाण्यामध्ये असेल आणि पिठाला सर्वत्र लागेल. कारण यामध्ये टाकल्यावरती पुरी एकसारखी फुगणार नाही व्यवस्थित, त्यामुळे मी पाण्यामध्येच टाकलेलं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करून घ्यायचं, बघू शकता अशा पद्धतीने. जेवढं पाणी बसेल तेवढंच घालून घ्या, जास्त असं घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होईल एकदम. तर या ठिकाणी अशा पद्धतीनेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त लूजही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर या ठिकाणी त्याच्यावरती आपण तेल सोडणार आहोत. तेलामुळे एकदम छान असं सॉफ्ट राहील पीठ हे, एकदम व्यवस्थित टम्म अशा फुगतील पुऱ्या. तर याला मळून आपण याचे गोळे करून घेणार आहोत. बघू शकता मस्त असं मरदून घ्यायचं, म्हणजे छान अशा पुऱ्या होतात, एकदम मस्त अशा खुसखुशीत, एकदम छान आणि एकदम टेस्टी लागतात. जरी तुम्ही प्लेन जरी खाल्ल्या अशा पद्धतीने केल्यानंतर तरी देखील तुम्ही तसं खाऊ शकता, किंवा कुर्मा असू दे, नॉनव्हेज असू दे, त्याच्यावरती पण छान लागतात. तर अशाच पद्धतीने मी सर्व गोळे करून घेते. तर या ठिकाणी गोळे बनवून तयार आहेत. तर याला झाकून ठेवायचं ओल्या कापडाने.
जर थोड्या क्वांटिटीमध्ये असेल तर पटकन बनवून घ्या. तर लाटून वगैरे आपण अजिबात करणार नाही. तर त्यासाठी या ठिकाणी मी दोन कागद घेतले आहेत, बघू शकता प्लास्टिकचे. ते कट करून त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं प्रथमच. सारखं सारखं तेल लावायची अजिबात गरज नाही. वाटी किंवा प्लेटच्या साहाय्याने अशा पद्धतीने प्रेस करून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे पुरी मेकर असेल तर त्याने देखील करू शकता. खूप छान आणि थोडीशी जाडसरच ही पुरी ठेवायची, बघू शकता. जरा कडा चिरत असतील तर हाताने तुम्ही असं प्रेस करून घेऊ शकता किंवा नाही घेतलं तरी देखील चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. खूप छान आणि एकदम खुसखुशीत रेसिपी होते, बघू शकता. अशा पद्धतीने एवढ्या थिकनेसच्याच पुऱ्या घ्यायच्यात आपल्याला, जास्तही पातळ करू नका, थोड्याशा जाडच करा, त्यामुळे छान अशा टम्म फुगतील. आणि गरम पाणी घातल्यामुळे याला थोडासा चिकटपणा येतो, कारण तांदळाच्या पिठाला अजि अजिबात चिकटपणा नसतो, त्यामुळे गरम पाणी घातलेलं आहे. तिकडं पुरी करते तोपर्यंत तिकडं तेल गरम करून घेतलेलं आहे. मीडियम टू हाय हीटवरतीच हे तेल असावं, जास्त एकदम मंद गॅसवरती किंवा थंड तेल अजिबात नसावं. त्यामुळं काय होतं, पुरी जास्त तेल पिते आणि एकदम कडक अशी पुरी होईल, खुसखुशीत अशी होणार नाही. तर मस्त अशी टम्म फुगलेली बघू शकता, आलटून पलटून दोन्हीकडून थोडासा गोल्डन बघू शकता या ठिकाणी, एकदम नॉर्मल गोल्डन कलर आलेला आहे. जास्त गोल्डन होत नाही ही पुरी, अशाच पांढऱ्या राहतात, खूप छान लागतात अशा कोरड्या देखील खाल्ल्या तरी. मी करतानाच एक पुरी खाल्लेली, खूप छान लागली, एकदम टेस्टी आणि नवीन रेसिपी आहे, त्यामुळे तर एकदमच भारी वाटली मला. मी सांगते म्हणून एकदा ही रेसिपी नक्की बनवा, खूप छान आणि एकदम वेगळी रेसिपी आहे. एकदा बनवली तर तुम्ही सारखी सारखी बनवून खाल, इतकं नक्की. तर या ठिकाणी माझ्याकडे टॅमॅटोची चटणी होती, तुम्ही अजून काय कुर्मा असेल किंवा काय असेल त्याच्यावर देखील खाऊ शकता. बघू शकता किती छान याचा कलर, किती टम्म अशी फुगलेली. तर एकदा नक्की ट्राय करा, मी सांगते म्हणून. तर या ठिकाणी खाण्यासाठी तयार आहे आपल्या ओल्या नारळाची एकदम मस्त अशी खुसखुशीत पुरी. आपण मैद्याची पुरी असेल, गव्हाच्या पिठाची पुरी असेल, पण अशा पद्धतीने तुम्ही कधी पुऱ्या बनवलेत का? बघू शकता खूप छान आणि एकदम टेस्टी लागतात. या ठिकाणी त्याचा आवाज देखील बघू शकता तुम्ही किती खुसखुशीत झालेली आहे. आणि या ठिकाणी त्या खोबऱ्याचा स्वाद एकदम वेगळा येतो त्यामध्ये. तुम्ही अशी प्लेन देखील खाऊ शकता, खूप छान लागते, किंवा अशी भाजीभर देखील खाऊ शकता. तर आजची सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि मैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला क्लिक करा. असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत एन्जॉय आणि एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा.